अनेक जिल्हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहेत, पण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा लाडका जिल्हा कुठला असेल तर तो आमचा कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यानं सातत्यानं साहेबांचा शब्द पडू दिलेला नाही. तुम्ही दिलेल्या शब्दाची ताकद झेलून घेतली आणि 100% शिवसेनेला रिझल्ट देणारा जिल्हा कुठला असेल तर तो आमचा कोल्हापूर जिल्हा आहे, की ज्यांनी शिवसेनेचे सगळेच्या सगळे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी देऊ केले. आज साहेब मुंबईला त्या ठिकाणी जाणार आहेत, पण त्याच्या जाण्याआधी साहेबांनी ठरवलं की माझ्या शिवसैनिकांशी मला बोलायचं आहे. आज ते भेटायला त्या ठिकाणी आलेले नाहीत. आज ते बूथ प्रमुखाला भेटायला आले, जो गावगाड्यामध्ये काम करतो आणि जो खरा शिवसैनिक आहे, ज्यानं गावातल्या मतदाराला आपल्या या ठिकाणी मतपेटीपर्यंत नेण्याचा संकल्प केलाय, त्या सर्व बूथ प्रमुखांना भेटण्यासाठी म्हणून आणि तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी साहेब इथं आले.